आणि बातमी नांदेडमधून आहे. इंजेगावच्या महिला सरपंचाचे विविध मागण्यांसाठी आंदोलन. पैशाची माळ गळ्यात घालून त्यांनी आंदोलन केलेलं आहे. नांदेड जिल्हा परिषदेसमोर हे आंदोलन चालू आहे. कामे व विविध विकास कामे या ठिकाणी होत नाहीत आणि हे सर्व कामे करण्याकरता पैसे घ्या पण कामे करा, अशी मागणी इंजेगावच्या महिला सरपंच मुक्ताई नागनाथ पचलिंगे यांनी केलेली आहे. पाहूयात त्या नेमके काय म्हणतात.
माझे मागण्या एवढेच आहे की जेव्हा महिला सरपंच 3 वर्षापासून बसते, काम करायची तिला खूप इच्छा आहे, मात्र प्रशासन साथ देत नाहीये. वारंवार पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे. लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात त्यांना वारंवार सांगण्यात आलेलं आहे, मात्र एकाही प्रश्नाचं त्यांनी प्रतिउत्तर देत नाहीये. ते म्हणतात की आता आमच्या इथं ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे, आता एप्रिलमध्ये ते त्या यांची डेट संपून जात आहे. ग्रामपंचायत 25 लाखाची मंजूर झालेली आहे, ती आता एप्रिलमध्येच त्याला स्थगिती येणार आहे. म्हणून आमचं एवढीच इच्छा आहे की ती एक रूम आहे ते पाडण्याची मजुरी द्या आम्हाला. तर चोपडे सर ई आहेत बांधकाम विभागाचे, ते म्हणतात की मी काय तुमच्या बापाच्या घरचा नोकर नाहीये. पुन्हा वरवंडकर मॅडम म्हणतात की तुम्ही आम्हाला परस्पर भेटलं पाहिजे. परस्पर नाही, तुम्हाला पैसे कमी पडत असलं तर असं स्वतःहून मागा ना, तुम्हाला मी द्यायला तयार आहे. पण माझ्या गावामध्ये स्मशानभूमी, अंगणवाडी आणि ग्रामपंचायत असे कोणते गाव आहे की ज्याच्यामध्ये नाही आहे? त्याच्यामध्ये पंचायत समितीला जर लिस्ट काढली तर आमचं गाव पहिल्या नंबरला येईल. कारण पावसाळ्यामध्ये जर प्रेत कोणतं जाळायचं असेल तर जिल्हा परिषदला आणून जाळावं का? गावामध्ये स्मशानभूमी नाहीये. गोदावरी नदी तिथून 2 किलोमीटर आहे, मग ती तिथपर्यंत न्यायला कशा पद्धतीने न्यावं? पांदन रस्ते नाहीये. वारंवार मागण्या करूनही जिल्हा परिषद, पंचायत समिती येथे कोणतेच कामं होत नाहीयेत. स्थानिक BDO भेटत नाहीये. MRGS मध्ये पैसे दिल्याशिवाय कोणते कामं होत नाहीयेत. आणि वारंवार म्हणतात की मी काय तुमच्या बापाच्या घरचा नोकर नाहीये. हे नोकर कोणाचे आहेत हे मला पाहिजे. यांना पगारी भेटत नाहीयेत का हे वारंवार पैशाची मागण्या करत आहेत?
अरेरावीची भाषा अधिकाऱ्यां
आज आपण गळ्यामध्ये पैशाची माळ टाकलेली आहे, याच्या मागचं कारण काय?
मी पैशाची माळ याच्यासाठीच घातलं की मी माझ्याजवळ जे सोनं होतं ते विकलेलं आहे आणि मी म्हणतो की तुम्हाला पैसे पाहिजे असले तर घ्या, मात्र माझ्या गावामधले कामं करा तुम्ही.
काय विकलं का आपण?
माझ्या गावातले असे फायली रोखून ठेवू नका. मी सक्षम आहे, मी स्वतः फिरते फायली घेऊन, तरी सुद्धा माझ्या गावामधले कामं होत नाहीत. दुसऱ्या दुसऱ्या लेडीजचे सरपंच पती फिरतात, त्यांचे कामं होतात, मात्र मी लेडीज स्वतः फिरून सुद्धा माझे कामं होत नाही. तुम्ही पंचायत समिती, जिल्हा परिषद येथे चौकशी करू शकता का, खरंच ती लेडीज फिरती का?
आणि
वर्षामध्ये कोणते काम झालं नाही?
5 वर्षामध्ये अंगणवाडी मंजूर नाहीये, ग्रामपंचायत नाहीये, स्मशानभूमी नाहीये. जे आवश्यक आहेत, लहान लहान मुलं मंदिरामध्ये जेवण करतात, मंदिरामध्ये शाळा शिकतात, लाजीरवाणी गोष्ट आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदला वारंवार पत्र करत आहेत, ते म्हणतात की तेव्हाच अंगणवाड्या वाटप झाले नाही. वारंवार एवढे लेडीज तुम्हाला प्रश्न करत आहे, तुम्हाला की पत्रव्यवहार करत आहे, मग एकदा सुद्धा लक्षात येत नाही का तुमच्या की या गावाला अंगणवाडी पाहिजे म्हणून?
आमदार आणि खासदारांनी कुठले लक्ष दिलं नाही.
तुमचे कामं न करता तुमच्यासोबत
कोणीच लक्ष दिलं नाही, प्रतिउत्तर सुद्धा देत नाही. ते कोणते कागदपत्र जर दिले आणि आम्ही जर कोणते पत्रव्यवहार केला तर त्याचे प्रतिउत्तर सुद्धा देत नाहीये.
अधिकारी अरे भाषा करतात.
अधिकाऱ्याला
उद्धट भाषा.
माझे मागण्या एवढेच आहेत की जेव्हा महिला सरपंच 3 वर्षापासून बसते, काम करायची तिला खूप इच्छा आहे, मात्र प्रशासन साथ देत नाहीये. वारंवार पंचायत समिती जिल्हा परिषद येथे वरिष्ठ अधिकाऱ्यांना पत्रव्यवहार केलेला आहे, लेखी स्वरूपात तोंडी स्वरूपात त्यांना वारंवार सांगण्यात आलेले आहे, मात्र एकाही प्रश्नाचं त्यांनी प्रतिउत्तर देत नाहीये. ते म्हणतात की आता आमच्या इथं ग्रामपंचायत मंजूर झालेली आहे, आता एप्रिलमध्ये ते त्या यांची डेट संपून जात आहे. ग्रामपंचायत 25 लाखाची मंजूर झालेली आहे, ती आता एप्रिलमध्येच त्याला स्थगिती येणार आहे. म्हणून आमचं एवढीच इच्छा आहे की ती एक रूम आहे ते पाडण्याची मजुरी द्या आम्हाला. तर चोपडे सर ई आहेत बांधकाम विभागाचे, ते म्हणतात की मी काय तुमच्या बापाच्या घरचा नोकर नाहीये. पुन्हा वरवंडकर मॅडम म्हणतात की तुम्ही आम्हाला परस्पर भेटलं पाहिजे. परस्पर नाही, तुम्हाला पैसे कमी पडत असलं तर असं स्वतःहून मागा ना, तुम्हाला मी द्यायला तयार आहे, पण माझ्या गावामध्ये स्मशानभूमी, अंगणवाडी आणि ग्रामपंचायत असे कोणते गाव आहे की ज्याच्यामध्ये नाही आहे? त्याच्यामध्ये पंचायत समितीला जर लिस्ट काढली तर आमचं गाव पहिल्या नंबरला येईल. कारण पावसाळ्यामध्ये जर प्रेत कोणतं जाळायचं असेल तर जिल्हा परिषदला आणून जाळावं का? गावामध्ये स्मशानभूमी नाहीये, गोदावरी नदी तिथून 2 किलोमीटर आहे, मग ती तिथपर्यंत न्यायला कशा पद्धतीने न्यावं? पांदन रस्ते नाहीये. वारंवार मागण्या करूनही जिल्हा परिषद पंचायत समिती येथे कोणतेच कामं होत नाहीयेत. स्थानिक BDO भेटत नाहीये. MRGS मध्ये पैसे दिल्याशिवाय कोणते कामं होत नाहीयेत. आणि वारंवार म्हणतात की मी काय तुमच्या बापाच्या घरचा नोकर नाहीये. हे नोकर कोणाचे आहेत हे मला पाहिजे. यांना पगारी भेटत नाहीयेत का हे वारंवार पैशाची मागण्या करत आहेत?
आपण आज आपण गळ्यामध्ये पैशाची माळ टाकलेली आहे, याच्या मागचं कारण काय?
अरेरावीची भाषा
मी पैशाची माळी याच्यासाठीच घातलं की मी माझ्याजवळ जे सोनं होतं ते विकलेलं आहे आणि मी म्हणतो की तुम्हाला पैसे पाहिजे असले तर घ्या, मात्र माझ्या गावामधले कामं करा तुम्ही.
काय विकलं का आपण काही?
माझ्या गावातले असे फायली रोखून ठेवू नका. मी सक्षम आहे, मी स्वतः फिरते फायली घेऊन, तरी सुद्धा माझ्या गावामधले कामं होत नाहीत. दुसऱ्या दुसऱ्या लेडीजचे सरपंच पती फिरतात, त्यांचे कामं होतात, मात्र मी लेडीज स्वतः फिरून सुद्धा माझे कामं होत नाही. तुम्ही पंचायत समिती जिल्हा परिषद येथे चौकशी करू शकता का, खरंच ती लेडीज फिरती का? आणि
वर्षामध्ये कोणते काम झालं नाही?
5 वर्षामध्ये अंगणवाडी मंजूर नाहीये, ग्रामपंचायत नाहीये, स्मशानभूमी नाहीये, जे आवश्यक आहेत. लहान लहान मुलं मंदिरामध्ये जेवण करतात, मंदिरामध्ये शाळा शिकतात, लाजीरवाणी गोष्ट आहे. पंचायत समिती जिल्हा परिषदला वारंवार पत्र करत आहेत, ते म्हणतात की तेव्हाच अंगणवाड्या वाटप झाले नाही. वारंवार एवढे लेडीज तुम्हाला प्रश्न करत आहे, तुम्हाला की पत्रव्यवहार करत आहे, मग एकदा सुद्धा लक्षात येत नाही का तुमच्या की या गावाला अंगणवाडी पाहिजे म्हणून?
आमदार आणि खासदारांनी कुठले लक्ष दिलं नाही?
तुमचे कामं न करता तुमच्यासोबत
कोणीच लक्ष दिलं नाही, प्रतिउत्तर सुद्धा देत नाही. ते कोणते कागदपत्र जर दिले आणि आम्ही जर कोणते पत्रव्यवहार केला तर त्याचे प्रतिउत्तर सुद्धा देत नाहीये.
अधिकारी अरेरावीची भाषा करतात.
अधिकाऱ्याला.
थेट भाषा.